खरं तर भारतीय खाद्यसंस्कृतीमध्ये सूप हा प्रकार परंपरेने नाही आहे, पण तरीसुद्धा आपल्याकडे वेगवेगळ्या गोष्टींची पेज, कढण, सार असे प्रकार असतातच, ज्याचा उपयोग सूप अशा पद्धतीनेच केला जातो. म्हणून आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय आमसुलाचं सार, जे अतिशय हेल्दी आहे आणि एका पद्धतीने ते इंडियन सूपही आहे.
नमस्कार. नेहमी नेहमी डाळ भात कढी आणि वेगळ्या वेगळ्या पालेभाज्या, पातळ भाज्या असं खाऊन कंटाळा येतो. आज आपण कोकमाचंच सोलकढी नाही पण कोकमाचं सार आपण बघणार आहोत, जे गरम करून आपण बनवणार आहोत आणि गरम पिता येणार आहे किंवा भाताबरोबरही घेता येणार आहे आपल्याला. त्यासाठी आपण आता साहित्य बघूया. पहिले मी भिजवलेली कोकमं घेतली, एक 8-10 कोकमं असतील. त्याच्यात मी साधारण एक 4 कप पाणी घातलं आहे आणि ऑर्गॅनिक गूळ आहे, मिरची, कढीपत्ता, तूप, फोडणीसाठी जिरं. एवढं अगदी साधं सोपं सामान आहे आणि पटकन होणारं असं हे सार आहे. छान मी आता आमसुलं कोळून घेतली आहेत. तूप घालूया फोडणीला. मूळची आंबट चव असल्यामुळे थोडंसं मी तिखट बनवणार आहे. मिरची, कढीपत्ता आणि एक बारीक आल्याचा तुकडा घालणार आहे. कढीपत्ता परतून झालाय. आता मी थोडंसं जिरं घालणार आहे, म्हणजे नाहीतर जिरं जळून जातं, म्हणून जिरं थोडंसं. आता फक्त पाणी आपण याच्यात घालायचं आहे. चवीनुसार मीठ आणि गूळ घालणार आहे. आपल्याला खूप जास्त उकळायचं नाही आहे, गूळ विरघळेल इतपतच उकळायचं आहे ते. गरम गरम आपलं कोकम सार तयार आहे. आपण हे सूपसारखं पण पिऊ शकतो किंवा भाताबरोबरही खाऊ शकतो.